मंडळी, महेश कोठारे निर्मित स्टार प्रवाहवरील pinkicha vijay aso ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. रात्री 11 वाजता प्रसारित होणाऱ्या या मालिकाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. त्यामुळे TRPच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका चांगली बाजी मारताना दिसते. अलीकडेच pinkicha vijay aso या मालिकेने 700 भागाचा टप्पा पूर्ण केला. यावेळी मालिकेचे निर्माते महेश कोठारे यांनी संपूर्ण मालिकेच्या टीमसोबत केक कापून सेलिब्रेशन केलं. याचे काही फोटोज आणि व्हिडिओज त्यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटनं शेअर केले. अशातच आता मालिकेतून अभिनेत्री सुरेखा कुडची यांची एक्झिट झाली आहे. याच पार्श्वभूमीवर सुरेखा यांनी एक भावनिक पोस्ट लिहिले आहे. तर pinkicha vijay aso या मालिकेमध्ये सुरेखा कुडची यांनी सुरेखा नावानेच भूमिका साकारली होती. मालिकेत या भूमिकेचा प्रवास आता संपला आहे. त्यामुळे सुरेखा कुडची यांची एक्झिट झाली आहे. या संदर्भात सुरेखा यांनी एक पोस्ट शेअर केली आहे. पहिल्या पोस्टमध्ये मालिकेतील कलाकारांबरोबरचे फोटो शेअर करत सुरेखा यांनी लिहिलंय, चित्रीकरणाचा शेवटचा दिवस म्हणता म्हणता 7 महिने कसे निघून गेले कळलंच नाही. सुनील तावडे, कुणाल, सुभाष, आरती मोरे, विजय आंधळकर या सगळ्यांबरोबर खूप मजा आली काम करायला. खरं तर बाकी सगळी मंडळी गेल्या 2 वर्षापासून एकत्र काम करतात, पण मला वाटलं आपल्याशी जुळून घेतील की नाही, पण खरंच खूप मोठ्या मनाने माझं स्वागत झालं. मी त्यांच्यातली कधी झाली हे कळलंच नाही. पुढे सुरेखाने असं लिहिलं, कोठारे विजनबरोबर ही माझी पहिलीच मालिका. खूप छान वाटलं आपल्याबरोबर काम करून. स्टार प्रवाहाबद्दल मी काय बोलावं, बस नाम ही काफी है. देवयानीपासून सातत्याने काम दिले मला, खूप खूप धन्यवाद. तर स्टार प्रवाहवरील pinkicha vijay aso या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.